राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR Patil. पुण्यामध्ये Vaishnavi hagavne प्रकरण हे प्रचंड गाजलं आणि आणखी एक महाराष्ट्रामध्ये प्रकरण गाजलं पाठीमागच्या सहा महिन्यामध्ये, ते संतोष अण्णा देशमुखांचं. आणि या दोन्ही प्रकरणामध्ये एका व्यक्तीचं जे कॉमन आहे ती लिंक लागलेली ती अशा प्रकारे, म्हणजे Vaishnavi hagavne हिला ज्या ज्या लोकांनी त्रास दिला, म्हणजे तिच्या सासरच्याकडच्या लोकांनी, राजेंद्र hagavne असेल, शशांक, सुशील, लता आणि करिश्मा असेल, या सगळ्यांनी जो त्रास दिला, हे सगळे जे लोक ज्या व्यक्तीच्या जीवावर उड्या मारत होते किंवा ज्या व्यक्तीचा भक्कम पाठिंबा त्यांना होता ते म्हणजे शशांक आणि सुशील हगवण्याचे मामा, म्हणजे राजेंद्र हगवण्याचे मेहुणे, बायकोचे भाऊ, हे आय जी सुपेकर हे आय जी पदावरती होते. आणि याच सुपेकरांच्या जीवावरती हे पूर्णपणे hagavne कुटुंब दादागिरी, दहशत हे सगळं माजवत होतं, घराच्या बाहेर त्या बाहेर माजवत होतं, पण त्यांनी स्वतःच्या सुनांना देखील सोडलं नाही. याच सु आय जी सुपेकरांची कारनामे आता समोर यायला लागलेत. त्या दोन्ही पितापुत्रांना ज्या बंदुकांचे लायसन्स दिले होते, तुम्हाला कुणी दिलेले माहिती आहे का? ते रेकमेंड केलेले या आय जी सुपेकरांनी. एवढंच नाही तर करिश्माचा जो मित्र आहे तो निलेश चव्हाण, त्याच्याकडे देखील एक पिस्तूल होतं आणि त्या बंदुकीनं त्यांनी ज्या वेळेला कसपटे कुटुंबातली लोकं वैष्णवीचं बाळ मागायला गेलेले निलेशकडे, त्या निलेशनी त्यांना ते पिस्तूल दाखवलं होतं आणि सगळ्यांना पळवून लावलं होतं. ते पिस्तूल देखील त्या आय जी सुपेकरांच्या मर्जीने म्हणा किंवा त्यांच्या रेकमेंडेशन रेकमेंड करण्यामुळं ते निलेश चव्हाणला देखील प पिस्तूल मिळालं होतं. एवढंच नाही, पुणे जिल्ह्यामध्ये या सुपेकरांची यांच्याच कृपेने बऱ्याच गुंडांना पिस्तूल देखील मिळाल्याची अशा देखील आता धक्कादायक माहिती समोर येते. हे तर सगळं सुरूच होतं. त्या आय जी सुपेकरांचं एवढंच नाही, भरपूर कारनामे आहेत. दोन हजार बारा साली या पट्ट्याचा एवढा त्रास होता, ज्यावेळेला हे जिल्हाध्यक्ष होते, जिल्हाधिकारी होते त्यावेळेला, आणि त्यावेळेला त्यांच्या हाताखाली असणारे एक पी एस आय, कामाचा लोड काय वगैरे नाही, फक्त हा सांगायचा आय जी ह्या जिल्हा म्हणजे I P S अधिकारी होते आणि त्यावेळेला हे जिल्हा अधीक्षक होते, है ना, जिल्ह्याचे प्रमुख होते. त्यावेळेला खालच्या ज्या पी एस आय लोकांना सांगायचे की मला एवढे एवढे तुम्ही पैसे आणून दिले पाहिजे, दिवाळीला सोनं आणून दिलं पाहिजे, गिफ्ट आणून दिलं पाहिजे, असं दिलं पाहिजे. आणि या सगळ्या प्रकाराला वैतागून दोन हजार बारा साली एका पी एस आयनी नोट लिहिली, चिठ्ठी लिहिली या आय जी सुपेकरांच्या विरोधामध्ये आणि या सुपेकरांच्या नावाची चिठ्ठी लिहिली आणि त्या पी एस आय नाव असलेल्या अधिकाऱ्यांनी आत्महत्या केली होती दोन हजार बारा साली. आज दोन हजार पंचवीस चालू आहे, किती वर्ष झाली अजूनपर्यंत त्या सुपेकरांना कुठल्याही प्रकारची शिक्षा झाली नाही ना त्या प्रकरणाची साधी चौकशी झाली. ज्या कुटुंबातला तो व्यक्ती पी एस आय होता ज्याने आत्महत्या केली, त्या कुटुंबाला अजूनपर्यंत तर न्याय मिळालाच नाही. इतकंच नाही तर जे न्यायालय आता या आयजींकडे आता तर त्यांचं डिमोशन झालेलं आहे, परंतु डिमोशन व्हायच्या अगोदर म्हणजे ज्यावेळेला हगवण्याचं प्रकरण घडायच्या अगोदर ह्या सुपेकर पूर्ण महाराष्ट्रातला जे काही ठराविक महत्त्वाचे जिल्हे आहेत, विभाग आहेत, त्या विभागांमध्ये जेवढे जेल येतात या सगळ्यांचा मुख्य प्रमुख होता. आय जी या लेवलला या पदावरती तो काम करत होतो, ते, ते काम करत होते. तरी देखील त्या कैद्यांना या पट्ट्यांनी तिथं देखील सोडलं नाही. त्या कैद्यांच्या नावाने जे काही येणारे धान्य असेल, चप्पल असेल, मग इतर छोट्या छोट्या जेलमधल्या गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टींमधून देखील एक पैसे पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचं उघड झालेलं आहे. आणि ज्यावेळेला hagavne कुटुंब म्हणजे प्रकरण घडलं त्याच वेळेला या सुपेकरांची चौकशी करण्यासाठी एक समिती देखील नेमलेली. त्यावेळेला हगवण्याचं कुटुंब हगवण्याचा मॅटर झाला नव्हता, त्या मॅटर व्हायच्या अगोदर त्यांची चौकशीसाठी एक समिती नेमली होती. म्हणजे विचार करा, एवढंच नाही, हगवण्याच्या बायकोनी या वैष्णवीच्या वडिलांकडून कॅशमध्ये नाही कॅशमध्ये पन्नास हजार रुपये आणि चेकने एक लाख रुपये रोख लग्नामध्ये ते काय असतं ना रुखवत का काहीतरी, ते सजवण्यासाठी दीड लाख रुपये पाहुण्यांकडनं घेतलेलं आहे. म्हणजे आपल्या नातेवाईकांच्या सुनेच्या माहेरच्यांकडनं रुखवत सजवण्यासाठी दीड दीड लाख रुपये वसूल केलेले त्या hagavne या सुपेकरांच्या पत्नीने. एवढंच नाही, या सुपेकरांवरती असेही आरोप झालेले आहेत की या सुपेकरांच्या अंडरमध्ये जेवढे अधिकारी काम करतात या सगळ्या अधिकाऱ्यांना हे सुपेकर खंडणी वसूल करण्यासाठी सांगायचे, पैसे गोळा करण्यासाठी सांगायचे, सोनं दिवाळीला सोनं, गिफ्ट, बक्षिसं ह्या सगळ्या गोष्टी अधिकाऱ्यांना सांगायची की तुम्ही आम्हाला आणून द्या. म्हणजे ह्या हगवण्याचा मॅटर म्हणजे मागण्याची जी काही सवय आहे ही सुपेकरांची देखील सवय सेम आहे. आणि या सुपेकरांचा हगवण्याचा संबंध आहेत, म्हणजे नात्यामध्ये ते लोक. राजेंद्र hagavne म्हणजे वैष्णवीचा सासरा, ह्या सख्खे मेहुणे आहेत. लता हगवणेचा भाऊ आहे सुपेकर. म्हणजे विचार करा, बरं हे प्रकरण इतक्यावर थांबलं नाही, आता तर आणखी धक्कादायक माहिती समोर येते की याच सुपेकरांनी जेलमध्ये असणाऱ्या कैद्यांकडे तीनशे कोटी रुपयांची मागणी केल्याचं देखील धक्कादायक माहिती स्वतः भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सांगितले की त्यांच्याकडे अशी तक्रार आली की जेलमध्ये असणाऱ्या कैद्यांकडे तीनशे तीनशे कोटी रुपयाची खंडणी मागितली या अधिकाऱ्यांनी. आय जी लेवलचे अधिकारी जर अशा प्रकारचे वक्तव्य करत असतील किंवा अशा प्रकारचे जर वागत असतील, ज्यांच्या अंडरमध्ये कितीतरी जिल्ह्यांचे जेल येतात, मोन मेन मेन मोठमोठे जेल येतात, म्हणजे तुम्ही विचार करा.
करप्शन कुठल्या लेवलपर्यंत पोहोचलेले. आणि खरं सांगतो, जेलमधल्या जे आलेली बाहेर लोक आहेत त्यांच्याकडनं जर अनुभव तुम्ही घेतला, प्रचंड म्हणजे प्रचंड करप्शन हे जेलमध्ये चालतं, खूप भयानक चालतं. कधी जर तुमच्या को आजूबाजूच्या ओळखीचं कोण जेलमधून जाऊन आला असेल तर तुम्ही त्याची कधी जाऊन तर भेट घ्या, विचार करा, विचारा त्यांना फक्त काय काय आतमध्ये चालतं ते. आता तुम्ही म्हणाल की संतोष अण्णा देशमुखांचा आणि यांचा काय संबंध? हेच संबंध आहे. ज्या वेळेला हे महाशय त्या जेल विभागाचे प्रमुख होते त्यावेळेला संतोष अण्णा देशमुखांचं प्रकरण घडलं आणि Walmik कराडला बीडच्या जेलमध्ये ठेवण्यापाठीमागे देखील सुपेकरांचा हात आहे, हे अंजली दमानिया यांनी एक धक्कादायक माहिती देत ती माहिती समोर आणली किंवा ती बाब समोर आणली. याच सुपेकरांचा आणि त्या Walmik कराडचा देखील काही कनेक्शन आहे का, याचं देखील आता चौकशी करायची फार गरजेचं आहे. कारण अंजली दमानिया यांच्या सांगण्यानुसार या सुपेकरांनी Walmik कराडला व्ही आय पी ट्रीटमेंट दिली. ते पाठीमागे रणजित कासले माजी P I P S I अधिकारी होते बघा आधी, त्यांना आता जेलमध्ये टाकलं, पण त्यांनी देखील हा आरोप केलेला की त्यांना ज्यावेळी पहिल्यांदा जेलमध्ये टाकलेलं सुरुवातीला त्यावेळेला बीडमधल्या जेलमध्ये ठेवलेलं आणि ज्या जेलमध्ये Walmik karad होता तर त्यांनी स त्यांच्या डोळ्यांनी बघितलेलं की Walmik कराडला वेगळा चहा येतो, नाश्ता येतो, जेवण येतं, तेल लावलेल्या मस्त चपात्या येतात, ह्या सगळ्या प्रकारची V V I P treatment त्या Walmik कराडला मिळते. आणि ती Walmik कराडला ट्रीटमेंट मिळत होती या आय जी सुपेकरांच्या सांगण्यावरून किंवा यांच्या मदतीनं, अशा प्रकारचा अंजली दमानिया यांनी एक गंभीर आरोप केला आहे. ऑलरेडी या आय जी सुपेकरांची बदली ही होमगार्ड विभागात केलेली आहे आणि ते डिमोशन मानलं जातं त्याला, प्रमोशन नाही, एक स्टेप डाऊन केली त्यांची पदाची. परंतु मला वाटतं की ज्यांच्या त्रासाला वैतागून एका पी एस आयनी आत्महत्या केली, दोन हजार बाराचं प्रकरण आहे, ज्या व्यक्तीचं गैरफायदा घेत त्याच्या मेहुणेनी म्हणजे राजेंद्र hagavneनी पूर्ण मुळशी तालुक्यामध्ये दहशत माजवली असेल किंवा पूर्ण वैष्णवी कुटुंब आणि मयुरीचं देखील कुटुंब उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला असेल. आज मै वैष्णवीचं जर आयुष्य संपलं पण मयुरीला देखील तितकाच त्रास दिला गेला या कुटुंबाकडनं, हे देखील आपल्याला विसरायची विसरायचं कारण नाही. या आय जीवरती कुठली कारवाई व्हायला पाहिजे आणि खरंच अशा लोकांनी आय जीच्या पदावरती राहणं, खरंच यांची चौकशी या गोष्टीची झाली पाहिजे की यांची नक्की संपत्ती आहे किती. खरं सांगतो, साधा एखादा तुमचा जेल अधिकारी जरी असेल तर त्याच्या देखील संपत्तीमध्ये आपण अंदाज देखील लावू शकत नाही एवढी संपत्ती असते, कारण त्या जेलमध्ये जाणाऱ्या कैद्यांकडनं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे लोक पैसे उकळतात प्रत कुठल्याही गोष्टीचं कारण देऊन, त्याचा आपण विचार देखील नाही करू शकत. त्याच्यामुळे जेवढं करप्शन बाहेर आहे त्याच्यापेक्षा दहा पटीनं करप्शन आहे जेलमध्ये.
त्यामुळे अशा प्रकारच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना कशा प्रकारची कारवाई झाली पाहिजे किंवा कशा प्रकारे यांना पदावरनं दूर केलं पाहिजे हे कायद्याचा विषय आहे. तुम्हाला काय वाटतं, या असल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कुठली कारवाई व्हायला पाहिजे आणि खरोखर या Walmik कराडचा आणि या सुपेकरांचा काही संबंध आहे का, किंवा सुपेकर जिल जेलचे मुख्य असल्या कारणामुळे कोणाच्या तरी सांगण्यावरनं या सुपेकरांना मॅनेज केलं गेलं किंवा सुपेकरांना काही दिलं गेलं आणि त्याच्यानंतर Walmik कराडला व्ही आय पी ट्रीटमेंट दिली गेली का? तुम्हाला काय वाटतं सगळ्या प्रकरणावरती? तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा. बाकी चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.